Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, Swami कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, संकट दुःख हे कोणाच्या आयुष्यात नाही आहेत. सगळ्यांचे कोणी ना कोणी संकटांनी दुःखांनी हे प्रत्येक जण ग्रासलेला आहे. भले मग ते संकट वेगवेगळे का असू ना, कोणाच्या आयुष्यात आर्थिक संकट आहे तर कोणाच्या आयुष्यात हे आरोग्यविषयीचा काही समस्या आहेत किंवा काहींच्या आयुष्यात हे मानसिक दुःख संकट आहेत. तर प्रत्येक जण हे कुठल्या ना कुठल्या संकटाने कुठल्या ना कुठल्या ग्र दुःखाने हे ग्रासलेलंच आहे. पण प्रत्येकाला हे सेवा वगैरे पारायण वगैरे करणं हे काही शक्य नाही आहे. हे बघा, काही जण ज्यांना शक्य आहे ते सेवा पारायण करून आपली संकटं हे दुःख आपले दुःख हे दूर करतात, पण प्रत्येकाला ते काही शक्य नाही आहे. काहींचं खूपच बिझी शेड्यूल असतं, काहींना कामावर जायचं असतं किंवा काहींचं ऑफिस असतं आणि खूप काहींना अजिबात असा वेळच नसतो. त्यांना इच्छा तर खूप असते पारायण वगैरे सेवा वगैरे करण्याची, पण तरी देखील ते करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी आज हा व्हिडिओ आहे. तर हेच तुम्हाला दोन शब्द, हेच एक वाक्य बोलायचं आहे, हे दोन शब्द असे बोलायचे आहेत तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या, ज्याने तुमच्या तुम्ही जर ही सेवा मनापासून केली ना तर तुम तुम्हाला याचे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळते. फक्त आपण सेवा कुठलीही सेवा हीच काय कुठलीही तुम्ही अगदी मनापासून एकदम शांत चित्ताने करून बघा, त्याचे अनुभव तुम्हाला हे येतात म्हणजे येतात. फक्त आपल्याला ती कुठलीही सेवा ही मनापासून अगोदर करायला पाहिजे आणि ते आपण अगोदर कुठलाही डाऊट न घेता, कुठलीही भीती मनात न बाळगता आपण पूर्ण विश्वासाने आणि मनापासून जेव्हा आपल्या गुरूंना हाक मारतो ना तेव्हा त्यांची ही प्रचिती होते म्हणजे होते, त्यांना त्यांची प्रचिती आपल्याला येते म्हणजे येते आणि त्यांचा अनुभव आपल्याला येतो म्हणजे येतो आणि आपले संकट आपले दुःख हे याचं निरसन होतं म्हणजे होतंच. भले मग त्या आपले गुरु कुठलेही असो, भले तुमचे आराध्य दैवत हे कोणीही असो, तुम्ही कोणालाही मानत असो, मी तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही यांनाच माना त्यांनाच माना, तुम्ही कोणत्याही देवाला मानत असो, तुम्ही फक्त सकाळी उठून त्या देवांचं स्मरण करायचं आहे, त्यांचं स्मरण करून आपल्याला हे शब्द म्हणायचे आहेत आणि आपल्याला आपल्या नित्यक्रमाला लागायचं. आपण काय करतो, आपण उठल्या उठल्या आपल्या रुटीनला लागतो. तर असं न करता आपल्याला अगोदर हे दोन शब्द, हे एक वाक्य, हे दोन शब्द म्हणायचे आहेत जे आपल्याला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, ही सेवा आहे महादेवांची. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की महादेव आपले किती भोळे आहेत, किती भोलेनाथ आहेत. ते आपल्याला आपण अगदी मनापासून एकदा जरी हाक मारली तरी ते आपल्या मदतीला अगदी धावून येतील, असे आपले भोलेनाथ आहेत. तर हेच ही सेवा आपल्याला अगदी आपण उठल्या उठल्या, भले तुम्ही अंथरुणातून नाही बेडवरच म्हटली तरी देखील चालेल, तुम्हाला या सेवेला मासिक धर्म, विटाळ, सुतक याचा कसलाही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही मासिक धर्मामध्ये देखील म्हणू शकता, विटाळामध्ये देखील म्हणू शक शकता किंवा सुतकामध्ये देखील आपल्याला आपण ही सेवा करू शकता, त्याला काहीच हरकत नाही. कारण आपल्याला ही कुठे जाऊन वगैरे करायचे नाही, आपण जागी बसल्या बसल्या आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणून आपल्याला ह्या सेवेसाठी कुठल्याही नियमाचं वगैरे बंधन नाही. आपण उठल्या उठल्या फक्त मनापासून हे दोन शब्द म्हणायचे आहेत आणि आर्ततेने आपल्या प्रभूंची, आपल्याला आपल्या आराध्य दैवताची आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला अशी करायची आहे की आपण सकाळी उठल्या उठल्या आपल्याला डोळे बंद करून आपल्या ही हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्या आराध्य दैवताला आणि महादेवांना आपल्याला नमस्कार करून मग आपल्याला नित्यक्रमाला आपल्या लागायचा आहे. तर हा मंत्र मी तुम्हाला हा स्क्रीनवर देखील लिहून देईल, पण म्हणूनही दाखवते, तो तुम्ही नोट करून घ्या. तो मंत्र असा आहे, ओम जुम स माम पालय पालय स जुम ओम, असा हा मंत्र आहे. हा आपल्याला रोज सकाळी उठल्या उठल्या आपल्याला अगदी शांत मनाने एकाग्र चित्ताने हा मंत्र म्हणायचा आहे. महादेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या आराध्य दैवताला आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला आपल्या रुटीनला लागायचं आहे, तुमचं जे काय रुटीन असेल त्याला. हा या मंत्राला लघु महामृत्युंजय मंत्र असं म्हणतात. आपल्याला महामृत्युंजय मंत्र तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षी मम यमामृतात. हा मन हा मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. आणि मी जो आता सांगितला तो लघु महामृत्युंजय मंत्र आहे. तो आपल्याला रोज सकाळी उठल्या उठल्या म्हणायचा आहे. भले मग आपली आरोग्य तुमची कुठलीही समस्या असू द्या, आरोग्यासंबंधित समस्या असू द्या, तुमचा आजार पण घरातून जात नाही आहे भरपूर दिवसातून, किंवा भरपूर कोणी भरपूर दिवसापासून हे आजारी होऊन पडलेलं आहे घरामध्ये, ते बरंच होत नाही आहे, तरी देखील आपण हा उपाय अगदी अमृतासारखा आहे. हा उपाय नक्की करून बघा तुम्ही. भले मग ती संतती देखील संततीचा प्रॉब्लेम असू द्या की कोणाला राहत नाही आहे वगैरे त्याबद्दल प्रॉ प्रॉब्लेम असू द्या, हे सगळे कुठलाही असा प्रॉब्लेम असू द्या, कुठलंही समस्या असू द्या, हा किंवा मुलं ऐकत नाही आहे, हट्टीपणा करताय किंवा त्यांचा अभ्यासात मन लागत नाही आहे, तरी देखील आपण हा मंत्र म्हणू शकता. एकदा हा मंत्र करून बघा, हा मंत्र एकदा म्हणून बघा, काही दिवस म्हणून बघा, तुम्हाला नक्की अनुभव यायला लागतील. आणि आलेला अनुभव हा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट Swami समा समाधी मंदिराचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता Swami महाराजांची प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्र अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट Swami समर्थ महाराज महापूजा दर्शन मी नित्य आपल्या या यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच आपला स्वामींचा जो संदेश आहे जो तो देखील मी पोस्ट करत असते, जो आपल्याला अंधकार दुःखमय जीवनातून हा सुखाची वाट दाखवेल, सुखाचा एक आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी साडेनऊ वाजता भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि श्री शंभू महादेवाच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.